आशेचा दीपक विझलेला नाही, प्रतीक्षेची समाप्ती होईल. गुरुजींनी ठामपणे सांगितले. ही गोष्ट अतिशय गांभीर्याने ऐका. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे कन्या राशीच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात स्वागत आहे. मार्च महिन्यात तुमच्या जीवनात एक मोठे संकट येऊ शकते. एका विशिष्ट स्त्रीचा स्नेह नसून ती तुमच्या मागे लागलेली आहे, तुमच्या घरातील आनंद हिरावून घेऊ पाहत आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीचे दोन महिने तुम्हाला पाहिजे तसे चांगले गेले नाही, परंतु अजूनही आशेचा दीपक विझलेला नाही. ग्रहतारे आता तुमच्यासाठी जे नवीन बदल घडवत आहे ते आनंदाची सौगात घेऊन येऊ शकतात, कारण राहू मार्चपासून चांगले परिणाम देणार होता, त्यामुळे प्रतीक्षेच्या क्षणांची समाप्ती होईल. मार्च महिना सुरू होताच राहू तुमच्या जीवनात विलक्षण आनंद घेऊन येईल. तुमच्या जीवनात अनेक महागड्या वस्तू येतील, तुम्ही खरेदी कराल, तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल, एकाग्रता वाढेल आणि तुमच्या कुटुंबासोबतची शक्ती टिकून राहील. तुम्ही सर्वजण मिळून मार्च महिना अतिशय चांगल्या प्रकारे व्यतीत कराल. तुमच्या जीवनात अनेक चांगले बदल होणार आहेत. शनिदेवाचीही कृपा राहील आणि मंगळ तुमचा आत्मविश्वास वाढवत राहील. त्यामुळे फक्त एवढेच करावे लागेल की तुम्ही हा ज्योतिष कार्यक्रम लाईक करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कन्या राशीच्या लोकांनो, पूर्वी तुम्हाला असे वाटायचे की हे काम माझ्याकडून होईल का किंवा हे काम करून मी अडचणीत तर येणार नाही ना, पण आता अशा प्रकारच्या भावना मनात येणार नाहीत. तुमचा आत्मविश्वास जबरदस्त राहील. मंगळ तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देत आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात मंगळ तुमच्या आत्मविश्वासात कमतरता निर्माण करत होता, त्यामुळे तुम्ही प्रत्येक काम करण्यापूर्वी घाबरत होता. पण आता मार्च महिन्यात तुम्ही हातावर हात ठेवून बसणार नाही, तुम्हाला खूप काही करून दाखवायचे आहे. गुरुजींनी आजच्या व्हिडिओचे निर्माण खूप परिश्रमाने केले आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका. ही व्हिडिओ अचानक तुमच्या समोर आली आहे याचा काहीतरी अर्थ असतो. राहू, मंगळ आणि शनी मार्च महिन्यात उत्तम स्थितीत आहेत आणि तुमचे जीवन समृद्ध करणार आहेत. पण तुमच्या आसपास असे काही लोक आहेत, काही जवळचे नातेवाईक, काही शेजारीण किंवा काही महिला मित्र ज्या तुमच्या आनंदाला सहन करू शकत नाहीत. कन्या राशीच्या लोकांनो, ही गोष्ट अतिशय गांभीर्याने ऐका.
गुरुजींनी प्रत्येक गोष्ट ठामपणे सांगितली आहे आणि त्यामागे कोणता ना कोणता अर्थ दडलेला आहे. जर तुम्ही आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला एक एक गोष्टीची जाणीव होईल, कोण तुमच्या बाजूने आहे आणि कोण तुमच्या विरोधात आहे. जे घडून गेले ते विसरून जा आणि मार्च महिन्याची तयारी आताच सुरू करा, कारण एक विशिष्ट स्त्री आहे जी तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करू पाहत आहे. ती तंत्रमंत्र करत आहे, काळे जादू करत आहे आणि हे सर्व आपल्या घराच्या बंद खोलीत करत आहे. जर तुम्ही जागरूक राहिलात तर वाचाल, पण जर दुर्लक्ष केले तर स्वतःच्या हाताने स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करून बसाल. गुरुजींनी संपूर्ण ज्ञान दिले आहे. जर तुम्हाला इच्छा असेल की मार्च महिन्यात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात तर आई तुळजा भवानीच्या सच्चा भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून कमेंट बॉक्समध्ये काली असा मंत्र तीन वेळा लिहा. कन्या राशीच्या लोकांनो, सकाळी उठल्यावरच एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीविषयी विचार कराल आणि त्याचा परिणाम दिवसभर राहील. तुमच्या मनात मोठी स्वप्ने असतील आणि सकाळी फोन कॉलद्वारे एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुमचा संपूर्ण दिवस आनंदात जाईल. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ही छोटी छोटी गोष्टी पाळल्यास तुमच्या जीवनात मोठे बदल घडू शकतात. कन्या राशीच्या लोकांनो, राहू, मंगळ आणि शनी तुमच्यासाठी शुभ फल देणार आहेत. जे काम वर्षानुवर्षे अडले होते आणि तुम्ही खूप प्रयत्न करूनही पार पाडू शकत नव्हते, ते आता पूर्ण होईल. राहू जेव्हा कुंडलीत बलवान असतो तेव्हा अचानक चमत्कार होतात. गरीब व्यक्ती अचानक श्रीमंत होतो, सामान्य माणूस प्रसिद्ध होतो. हे सर्व राहूमुळे घडते. जर तुम्हाला आयुष्यात मोठा बदल हवा असेल तर राहूची कृपा असणे आवश्यक आहे. पण जर तुम्ही योग्य प्रकारे त्याचा उपयोग केला नाही तर एप्रिलपासून परिस्थिती पुन्हा पूर्ववत होईल. तुमच्या आजूबाजूला असे काही लोक आहेत जे तुमच्या उत्पन्नावर, तुमच्या घरी येणाऱ्या महागड्या वस्तूंवर लक्ष ठेवत आहेत. हे लोक तुमचे जवळचे नातेवाईक असू शकतात, जे वारंवार तुमच्या आईला किंवा तुम्हाला फोन करत असतात. असे लोक तुमच्या घरातील गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. काही वेळा जाणून बुजून किंवा नकळत घरातील काही सदस्य अशा लोकांना महत्त्वाची माहिती देऊन बसतात आणि हेच तुमच्या नुकसानाचे कारण बनते. कन्या राशीच्या लोकांनो, मार्च महिन्यात एक विशिष्ट व्यक्ती तुमच्या मार्गातील मोठा अडथळा ठरणार आहे. तिचे आणि तुमच्या कुंडलीचे ग्रहतारे एकमेकांशी जुळत नाहीत.
तुमचा राहू आणि मंगळ चांगल्या स्थितीत असताना त्या व्यक्तीचा राहू आणि मंगळ बिघडलेला आहे, त्यामुळे तिच्या आतून जळफळाट होणार आहे. तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की मेहनत इतकी शांतपणे करा की तुमचे यश स्वतःच गाजू लागेल. अनेकदा असे घडते की तुम्ही तुमच्या यशाची गोष्ट पूर्ण होण्यापूर्वीच इतरांना सांगता आणि यामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. कन्या राशीच्या लोकांनो, गुरुजींनी स्पष्ट सांगितले आहे की जी नावाने सुरू होणारी एक स्त्री आहे ती तुमच्याविषयी नेहमी वाईट विचार करत असते. तिच्या डोळ्यात नेहमी ईर्ष्या असते. ती तुमची शेजारीण असू शकते जी तुमच्या घरी सतत लक्ष ठेवत असते. तुमच्या घराच्या दरवाजाजवळ काही अनोख्या वस्तू दिसतील, जसे की गहू, उडदाची डाळ, निंबू इत्यादी. हे सर्व तंत्र मंत्राचे लक्षणे असू शकतात. काही वेळा जर तुम्ही तुमच्या घरात झाडलोट केली तर काही अनोखी वस्त्राच्या केसांचे तुकडे, जनावरांचे केस इत्यादी आढळू शकतात. ही स्त्री तुमच्या आयुष्यात संकट आणण्याचा प्रयत्न करत आहे. कन्या राशीच्या लोकांनो, ही व्हिडिओ आज तुमच्यासमोर आली आहे कारण ती तुमचे जीवन वाचवू इच्छित आहे. जर तुम्ही जागरूक राहिलात तर या संकटांपासून मुक्त होऊ शकता. त्यामुळे सर्व सावधगिरी बाळगा आणि कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जांना तुमच्या जीवनात स्थान देऊ नका. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद.